मित्रांनो, TRAVEL STORYमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. ही आहे मुंबईतल्या लालबागची प्रसिद्ध गणेश गल्ली. गणेश गल्ली म्हटलं की आपल्याला लालबागचा राजा आठवतो आणि आता जी तयारी सुरू आहे ती लालबागच्या राजाच्या आगमनाची तयारी सुरू आहे. आता आपण गणेश गल्लीमधल्या सहेली एंटरप्राइजेसमध्ये आलो आहे आणि हे अतिशय सुंदर असे मखर जे आपण पाहतोय त्याच्या किमती देखील आपण जर झूम करून पाहिलं तर त्या प्रत्येक मखराच्या समोर किमतीचा स्टिकर पण लावलेला आहे. हे जे मोठे स्टिकर्स मखर्स आहेत ते अगदी बाराशे रुपयापासून सुरू होतात आणि साडेतीन चार साडेचार हजारापासून साडेसात आठ हजारपर्यंत या मखरांची किंमत आहे. अतिशय युनिक आणि भव्य असे मखर एकाच ठिकाणी एकाच छताखाली जर आपल्याला पाहायचे असतील आणि खरेदी करायचे असतील तर लालबागशिवाय पर्याय नाही. याच्याशिवाय वेगवेगळ्या स्टिकर्स, गणपतीच्या मागे लावायच्या सर्व वस्तू, हार, फुलं, सजावटीची सर्व गोष्टी एकाच ठिकाणी आपल्याला इथं मिळतात. अतिशय नाविन्यपूर्ण असे हे सर्व सजावटीच्या वस्तू इथं आपल्याला पाहायला मिळतात. एकापेक्षा एक सजावटीच्या वस्तू जसं मी म्हटलं तशा इथे आहेत. आणि मग मखर म्हटलं की त्या मखरामध्ये बसवायचा गणपती, तिथूनच पुढे आपण आलो की ह्या भव्य अशा पटांगणामध्ये गणपतीची अतिशय सुंदर मूर्ती मांडलेल्या आहेत, त्याचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. दीड फुटाची मूर्ती चार साडेचार हजारपासून सुरू होते आणि मग जसजसं गणपती त्याचं डिझाईन, रंगकाम, डायमंड वर्क यासारख्या गोष्टींवर त्या मूर्तींची किंमत ठरते. खरं तर अतिशय सुंदर असं डायमंड वर्क, अतिशय सुंदर फेटे, शेला, ते वस्त्र ह्या सर्व वस्तू पाहिल्या आणि एकापेक्षा एक युनिक डि डिझाईन, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, झुल्यावरचा गणपती, मोरपिसातला गणपती, श्रीकृष्ण अवतारातला, दहीहंडीच्या रूपातला, उंदरावर बसलेला, या सर्व गोष्टी तिथं उपलब्ध आहेत. आता राहिला प्रश्न गौरीचा, तर गणेश गल्लीमध्येच आपल्याला अतिशय युनिक अशा गौरी पाहायला मिळतात. अगदी सहा साडेसहा हजारापासून आठ साडेआठ दहा हजारापर्यंत आणि मग पूर्ण गौरी आपल्याला अठरा हजारापर्यंत उपलब्ध आहेत. त्याशिवाय गौरींच्या समोर मांडायच्या डिझाईनच्या वस्तू देखील सजावटीच्या, जसं हे घर, नारळाचं झाड, त्याशिवाय वारकरी, भजनी मंडळी या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं पाहायला मिळतात. गौरीला घालायचे दागिने, हे जे आता आपण पाहतोय ते वारकरी जे आहेत ते अगदी दीड दोन हजारला आठ ते दहाचा सेट, अशा प्रकारे वेगवेगळ्या वस्तू तिथं आपल्याला उपलब्ध होतात. बैठ्या गौरी ह्या देखील सहेली एंटरप्राइजेस जे मगाशी आपण मखरचं बघितलं तिथं आपल्याला उपलब्ध होतात. त्यामुळं सजावटीच्या सर्व वस्तू, मखर, गणपती, गौरी या सर्व वस्तू एकाच ठिकाणी घ्यायच्या असतील तर लालबागशिवाय पर्याय नाही. हे अतिशय सुंदर अशा सजावटीच्या वस्तू ह्या प्रत्येक ठिकाणी उपलब्ध आहेत.
लालबागच्या गणेश गल्लीमध्ये पण आहेत. त्याच्या बाजूला जो हा गणपती मंडप आहे तिथंही आहेत. हा एकदम क्यूट असा छोटा झोपलेला गणपती आपल्या डोळ्यासमोर आहे. अशा सगळ्या युनिक डिझाईन बघायची असतील तर नक्की लालबागला भेट द्या.